योगीराज तुकाराम बाबा गुरुकुल खेडलेझुंगे शाळेला सुप्रसिद्ध कवी राजेंद्र सोमवंशी यांनी भेट दिली असता विद्यार्थ्यांशी संवाद साधत कविता सादर केली. याप्रसंगी शाळेचे संस्थापक रवींद्र गोरडे यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. याप्रसंगी सागर निकाळे, गीता गुंडे, योगिता गोरडे, राहुल भुमरे, योगेश करपे, उर्मिला गारे, रुपाली नांगरे, योगिता ढोकरट, दीपाली बोराडे, साक्षी तांबेकर, शालिनी गोसावी, ज्योती मेमाने, योगिता जाधव आदी शिक्षकवृंद उपस्थित होते.
जी महाराष्ट्र शासनाच्या उप सगळ्यांनी म्हणायचं हा? साऱ्यांनी मिळून ठरवायचं, साऱ्यांनी मिळून ठरवायचं, शाळेला छान छान बनवायचं, साऱ्यांनी मिळून ठरवायचं, शाळेला छान छान बनवायचं, टाकायचा नाही कागद कचरा, शाळेचा हसरा ठेवायचा चेहरा, झाडा फुलांनी नटवायचं, झाडा फुलांनी नटवायचं, शाळेला छान छान बनवायचं, साऱ्यांनी मिळून ठरवायचं, शाळेला छान छान बनवायचं, शाळेचा गणवेश घालायचा, परिपाठ आवडीने म्हणायचा, शाळेचा गणवेश घालायचा, परिपाठ आवडीने म्हणायचा, शिस्तीचं पालन करायचं आणि शाळेला छान छान बनवायचं, साऱ्यांनी मिळून ठरवायचं, शाळेला छान छान बनवायचं. आमच्या शाळेच्या बोलक्या भिंती, सरांनी आल्याबरोबर काय दाखवलं माहितीये का मला? बघा, शाळेच्या बोलक्या भिंती ज्ञानाची शिकवण आम्हाला देती, ज्ञानाची शिकवण आम्हाला देती. कविता गाण्यांवर डोलायचं. कुणा कोणाला डोलता येतं? मुलं किती छान डोलताय सर बघा. कविता दोन्ही हात, कविता गाण्यांवर डोलायचं, शाळेला छान छान बनवायचं, या शाळेला छान छान बनवायचं, साऱ्यांनी मिळून ठरवायचं.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सागर निकाळे, निफाड.